हॅलो, हाय, नमस्कार. आम्ही ना इथे पुण्यासाठी निघालेलो, गावी गेलो होतो गौरीसाठी. गावाकडून म्हणजे पुण्याला निघालो होतो. लगभग आमचा 8 दिवसाचा मुक्काम होता गावी, पण मला व्हिडिओ शूट करणं काही पॉसिबल झालं नाही. एकच व्हिडिओ माझा बनलेला आहे आणि तो माझा लास्ट व्हिडिओ मी पोस्ट केलेला होता. आम्ही ते म्हणजे रस्त्यामध्येच थांबलेलो. जयशंकर हॉटेल होतं, त्या हॉटेलवरती थांबलो चहा पिण्यासाठी. नंतर लगेच निघालो पुण्याकडे. टेंभुर्णी आल्यानंतर पाऊस चालू झाला होता, थोडाफार थोड्या टाईमसाठी पाऊस होता. नंतर मग आम्हाला रात घरी यायला ना 6:30 वाजलेले आणि आज होतं ग्रहण. रविवारचा हा माझा ब्लॉग आहे. ग्रहण होतं, ग्रहणातली मला पूजा करायची होती लक्ष्मीची आणि घर तर खूप घाण झालेलं होतं. मला घर असंच ठेवून पूजा करणं तर शक्य नाही. मग पहिले स्टार्टिंगला घरी आल्यानंतर आम्ही खाऊन घेतलं, जेवण करून घेतलं. नंतर मग मी बाहेर गेले, कारण फुलं वगैरे माझ्याकडे काहीच अवेलेबल नव्हतं. बाहेरून सगळं पूजेचं गहू पण नव्हते, गव्हापासून मला सामान घरी घेऊन आले, पूजेचं सामान घेऊन आले. आणि इथे बघता रात्रीचे 11 वाजलेले आणि नंतर मी आंघोळ केली. आंघोळ करून ग्रहणात लक्ष्मीची पूजा केली जाते, तर मी इथे लक्ष्मीची पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर 11 वाजले होते पूजा करायला मला. नंतर मग झोपले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पहिले ग्रहणातली जी पूजा आहे ना ती तुम्हाला आधी काढून घ्यावी लागते, नंतरच दुसऱ्या कामाला तुम्ही सुरुवात करू शकता. तर मी इथे काय केले ना, स्टार्टिंगला तुम्ही म्हणजे सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला आंघोळ करायची असते, नंतर आंघोळ करूनच तुम्हाला झाडू मारावा लागतो. तर मी रात्रीच घर साफ केलेलं होतं, तर घर साफ करण्याचं एवढं टेन्शन नव्हतं. सकाळी उठले, आंघोळ केले, घराला झाडू मारले आणि म्हणले पहिले इथे पूजा उतरून घ्यावी. नंतर देवांशला स्कूलला जायचं होतं, जरासा टिफिन वगैरे बनवायचा पुढंच होतं. मला पूजा झाली तर आणि ग्रहणामध्ये ना जे काही पाणी आहे पिण्याचं वगैरे, तुम्ही म्हणजे ते पाणी पाणी काढून टाकायचं असतं. देवं घासतात बरेच लोक, म्हणजे खूप बऱ्याच लोकांचे नियम असतात, रूल्स वेगवेगळे असतात. तर मग इथे मी देवं घासत जर बसले ना, म्हणलं देवांशला स्कूलला उशीर होईल आणि आज देवांशचा फर्स्ट पेपर होता, एक्झाम होती त्याची आजपासून स्टार्ट. अभ्यास तर काहीच झालेला नाही, कारण गावी होतो, तर आल्यानंतर तो थोडाफार अभ्यास केला. आणि म्हणलं इथे मला देवांशचा ड्रेस पण प्रेस नव्हता. सगळी कामे ना आज एवढी म्हणजे लगबग चालू होती गावावरून आल्यापासून घरची, काय कोणते काम करावे आणि कोणते ठेवावे हेच कळत नव्हतं आणि दिवस माझा पूर्ण माझा खूप बिझी जाणार होता. पण मला म्हणजे इथे मी प्रेस करण्याचं रिझन हेच आहे की मी लक्ष्मीची पूजा तर उतरून घेतली, देव म्हणजे मी काढून घेतलेत, पण मला घासायचे होते आणि देव घासण्यापूर्वी ना आम्ही अंथरुणाला म्हणजे बेडला वगैरे टच करत नाही. तर मला देवांशला एक टॉवेल दे, कारण कार्पेटवरती मी प्रेस करून बघितलं थोडंसं चिटकत होतं, म्हणून काय केले ना कार्पेटवरती टॉवेल टाकले आणि त्यावरती देवांशचा ड्रेस प्रेस करायला घेतला. व्हाईट कलरचा ड्रेस शर्ट आहे कॉटनचा आणि मी रिवाईव्हमध्ये टाकते म्हणून थोडा जास्तच कडक होतो, त्यामुळे थोडा जास्त टाईम पण लागतो प्रेस करण्याला. आणि सकाळच्या घाईमध्ये 2 मिनिट जरी उशीर झाला ना देवांशची बस निघून जाते आणि त्यातल्या त्यात देवांशला खूप टाईम लागतो प्रत्येक गोष्टीसाठी ना, त्याच्या मागे लागावं लागतं मोस्टली सकाळच्या टाईममध्ये. तर इथे म्हणजे गावावरून आली ना एवढी लगबग झालेली कामाची, घरच्या कामाची.
आणि डॉट
देव 7:35ला आम्हाला घरातून निघायचं असतं बाहेर. तर आज म्हणजे त्याचा हाफ डे स्कूल आहे, 12:30ला तर स्कूल सुटतं त्याचं, म्हणून एवढं टिफिनचं टेन्शन नाही आहे. नाश्त्याचं वगैरे काही दिलं तरी चालतं. त्याला विचारले आणि लवकर पटापट म्हणजे पटकन होणारा नाश्ता म्हणजे पोहे, आणि त्याला पण पोहे आवडतात म्हणून पोहे बनवून घेतले श्रीचे आणि देवांशचे, कारण श्रीव आल्यानंतर लगेच त्याला पण भूक लागते, मग म्हणून तो दोघांच्या नाव दोघांना पुरतील एवढे पोहे करून घेतले आणि देवांशला घेऊन आले. आणि श्रीला पण सोबत आणावं लागते. 7:35चा टाईम आहे, आम्ही खाली येऊन बसलेलो, कारण 8 दिवस झाला आम्ही स्कूल बसला म्हणजे स्कूलला पण नाही आहे देवांश, तर माहिती नाही जे बसचे ड्रायव्हर असतील ते थोडे आधी आले तर थांबणार नाहीत, नाही तर पूर्वी थोडा जरी लेट झाला ना ते तो थोडा 2-3 मिनिट वेट करायचे, पण आज मला त्यासाठी 10 मिनिट आधी यावं लागलं. आणि ते श्रीचं ना काही ना काही चालू असतं. समोरच एक दुकान आहे तर त्याला त्याची लिस्ट सांगतोय की म्हणजे काय घ्यायचं आहे, चॉकलेट, जेम्स वगैरे असं काही ना काही चालू असतं. मी बोलली मी पैसेच नाही आणले, तर तो म्हणतोय मोबाईल आहे ना. मग तसं म्हणजे एखाद्या वेळेस घेऊन दिली होती मी मागे, पण त्याला तीच सवय लागते, जसंही म्हणजे खाली जाईल तसं तो दुकानाकडे इशारा करतोय म्हणजे जायचंच आहे, घ्यायचंच आहे. पण मी म्हणजे मध्यंतरी स्किपच केला, आता तुम्हाला मागत पण नाही आहे. पण आज थोडंसं तो म्हणत होता की म्हणजे घ्यायचं आहे, असं देशील का, असं चालू होतं. मी म्हणलं नाही पैसे नाही आहेत, आपण घरी जाऊ, पैसे घेऊन येऊ, परत तुला जे काय हवं आहे ना ते आपण घेऊ. मग नंतर घरी आले, तो विसरून पण गेला तेवढ्यामध्ये आणि त्याला पोहे खाऊ घातले. नंतर मी लगेच देव घासून घेतले, सगळे देव छान क्लीन करून घेते एकदम चकाचक. पितांबरीने साफ करते आजकाल, म्हणजे पहिले मी भैया पावडर वगैरे यूज करायचे, पण आता सध्या पितांबरी बरी वाटते, तर जोपर्यंत म्हणजे बरं वाटते दुसरं कुठलं पावडर यूज करण्यापूर्वी तर तोपर्यंत ते वापरायचं. तर सध्या तर पितांबरीनं साफ करते, पण 8 दिवसाच्या वर देवं काही साफ राहत नाहीत. मला 8 दिवसाला म्हणजे जसं रविवारचं रुटीनच आहे, रविवारी सुट्टी असते, एवढं कामाची घाई पण नसते, तर सकाळी सकाळी माझे देव घासून होतात.
म्हणून मी रविवारच ठेवला आहे देव घासण्यासाठी. आणि एवढे दिवस आम्ही नव्हतोच पण घरी, लगभग 8 दिवस एक नव्हतोच घरी. आणि त्यातल्या त्यात ग्रहणामध्ये ना देव घासली पण जातात, देव घासून देवाची पूजा केली जाते. म्हणून मी इथे देव सगळे स्वच्छ करायला घेतले होते. आणि मला घरातले आज ना एवढे सारे काम आहेत घरातले. ऑलरेडी मी ना मशीनचा एक लॉट लावलेला आहे आणि बाथरूममध्ये मी कपडे टाकले तर एवढे कपडे आहेत काहीच सांगू तुम्हाला की म्हणजे हँडवॉशचे पण बरेचसे कपडे आहेत आणि मशीनला लावायचे पण बरेच कपडे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता माझा रूममध्ये ना पूजेचा गोंधळ किती झाला आहे, कारण मी सकाळीच पूजा उतरून घेतली, कारण पूजा उतरायची आहे स्टार्टिंगला, तर कोणतंच काम म्हणजे असं म्हटलं जातं आणि आमच्यामध्ये जसं करतात तसंच मी फॉलो करते की पूजा उतरण्यापूर्वी कुठलंच काम करायचं नाही, पहिले पूजा उतरून घ्यायची, नंतरच मग घरच्या कामाला सुरुवात करायची. मी पटापट पूजा उतरून तर घेतली होती, पण पसारा एवढा झालेला, मग पसारा आवरला, देव घासून घेतले. आणि मंदिरामध्ये तर धूळ म्हणजे दिसणार नाही दुरून, पण एवढी धूळ होती ना तर सगळं काढून मी व्यवस्थित साफ करून घेतलं. तरच म्हणजे मला जसं काय म्हणजे घरातलं एखादी काम राहिलं तर चालतं, पण मला देवना नेहमी चकाचक अशी एकदम क्लीन दिसायला पाहिजे. मंदिर पण छोटंसंच मंदिर आहे, पण देव साफ करायला अगरबत्तीचा स्टँड, आरती, देवाला प्रसाद ठेवायचं, जी वाटी आहे ती, देव सगळं मिळून म्हणजे कळसाचा तांब्या, बरीचशी देवं होतात माझी घासायची. मग स्वच्छ देवं घासून घेतली, धुवून घेतली, त्याला कोरड्या कॉटनच्या कपड्यांनी कोरडे करून घेतली. का म्हणजे देवावरती डाग पडणार नाहीत आणि देवना चकाचक दिसतात. लगेच पितांबरीनं घासलं ना लगेच धुवून घ्यायचं आणि कॉटनच्या कपड्यांनी कोरडी करून घ्यायची. आणि मंदिर पण म्हणजे माझं जे छोटंसं मंदिर आहे ते पण छानपैकी साफ करून घेतलं आणि इथे मी देवाची पूजा पण करून घेतली. तुम्ही बघू शकताय माझी पूजा आणि डेली रुटीनची माझी अशीच पूजा असते दररोजची. पण आरती वगैरे होती, आरती पण करून घेतली, पूजा करून घेतली. आणि बघू शकताय तुम्ही माझा देवारा, छोटंसंच देवारा आहे, देवा पण जास्त आहेत पण एकदम चकाचक छान वाटतं, क्लीन वाटतं. ज्या दिवशी देवा म्हणजे जास्त हिरवी होतात ना त्या दिवशी माझं मन पण लागत नाही आहे दुसऱ्या कामात पहिले, त्यामुळे ना पहिले मी घरच्या कामाला उशीर झाला तरी चालला, पण रविवारी मी हा माझं रुटीनच आहे, म्हणजे कंपल्सरी माझे देव मी घासणारच, कारण एनी टाईममध्ये तर एवढा वेळ भेटत नाही, कारण श्री देवांश स्कूलला जातो, नंतर श्रीयू जातो. मग देवाची छानपैकी पूजा करून घेतली, श्रीयूला पण आंघोळ घालायचे, श्रीयूचं पण स्कूल आहे आज. मला किचन वट्ट्यावरती ना मी कॉक्रोचचं पावडर टाकून गेलेले होते, तसा धुवून काढला आहे मोठा मोठा, पण मला थोडंसं डीप क्लीन म्हणजे करायचं होतं. वरून स्टाईल्स वगैरे थोडीशी स्क्रबरनी घासून घेतली आणि व्यवस्थित छानपैकी एका कपड्यांनी पुसून घेतलं. त्यानंतरच म्हणजे स्वयंपाक करावा असा वाटतो किचन वट्ट्यावरती. असं म्हणजे माझं जेव्हाही मी गावाला जाईल ना असंच माझं रुटीन असतं आल्यानंतरचं. पण सकाळी एवढं कामं कुठं होणार ना, 7:30ला तर देवांशला आम्हाला म्हणजे देवांशला घेऊन खाली जावं लागतं आणि सकाळच्याच घाईघाईमध्ये ना लिफ्ट अजिबात भेटत नाही, त्यामुळे घरातून लगभग 10 मिनिट आधीच निघावं लागतं, हे एक आहे. आणि जर टाईमला निघालो ना आम्हाला लिफ्ट भेटणं पॉसिबलच नाही आहे, वेट करावा लागतो लिफ्टचा, त्यामुळे 5 मिनिट आधी निघावंच लागतं, कारण सकाळी खूप पोरांची स्कूल असतं, त्यामुळे ना लिफ्ट रिकामी राहतच नाही. आणि चलत जायला खाली ना आम्ही म्हणजे खूप वरती म्हणजे 11व्या फ्लोअरला राहतो, तर चलत जाणं तर शक्य नाही. आणि सोबत माझ्या श्रीव पण असतो देवांशला सोडायला जातो वेळी, त्यामुळे असं सकाळची ना एकामागे एक एकामागे एक म्हणजे एवढी धावपळ असते ना मुलांच्या शाळेसाठी. देवांशचं थोडंसं लवकर स्कूल आहे म्हणून श्रीवचं तर निवांत आहे, श्रीवचं एवढं टेन्शन काही नाही आहे. आणि श्रीवला म्हणजे बाईकवरून सोडतो तर गाडीचं पण एवढा प्रॉब्लेम नाही आहे, पण बस असते ना एकदम टाईम टू टाईम करावं लागतं, 2 मिनिट पण इकडे तिकडे चालत नाही. मग किचन वाटा पूर्ण स्क्रबरनी थोडासा निरमा टाकला आणि विम लिक्विड आहे ना ते विम लिक्विड घेतलं, मिक्स केलं आणि छानपैकी घासून घेतलं. एकदम चकाचक निघाला होता किचन ओटा माझा. आणि मला डीप क्लीन तर मग किचन करायचंच आहे, किचनची डीप क्लिनिंग तर करायचीच आहे, कारण आता दसरा आहे तर दसऱ्याची क्लिनिंग तर करायचीच आहे. आणि आम्ही ह्या नवीन घरामध्ये आल्यापासून मी किचनची डीप क्लीन केली पण नाही, एक वेळेस पण केली नाही. आणि किचन बऱ्यापैकी माझं म्हणजे धूळ वगैरे आहे, मध्यंतरी वरवर माझं साफ करणं चाललं आहे, पण मला दसऱ्याची क्लिनिंग काढायची आहे आता, त्यावेळेस आपण किचनला ना किचन डीप क्लीन करून घेऊ, मग दोन्ही म्हणजे काम होऊन जाईल एकाच वेळेस. आणि मग अशा पद्धतीने मी किचनना पूर्ण किचन ओटा माझा क्लीन करून घेतला. आणि आता देवांसाठी पोहे झाले होते, शिवसाठी पोहे झाले होते, हजबंडसाठी नाश्ता बनवायचे. म्हणजे आता स्वयंपाक आहे, बरीचशी कामं घरातली पडलेत, गावाकडून आलेलं सामान पण मला ठेवायचं आहे, बरंचसं सामान, बॅगा पण तशाच पडल्यात, कपडे काढायचे आहेत बॅगांमधल्या. आणि बॅगांमधले कपडे काढून मी आता ऑलरेडी म्हणजे जे माझे बेडरूममधले बेडशीट होते ना ते दोन्ही बेडवरचे बेडशीट काढलेले होते, मशीनला लावले होते. आणि गावाकडून जे कपडे आले त्यामध्ये पण खूप सारे कपडे ना माझे धुवायचे होते टॉवेलपासून, कारण 8 दिवस गेले लगभग, मतलब धुतलेच नाही आहेत. आणि आमच्या गावाकडे जे म्हणजे ताई येतात धुवायला, त्यांना पण दररोजचे कपडे जास्त असायचे, त्यामुळे एक्स्ट्राचे कपडे टाकले जात नसे, टाकले जायचे नाही, त्यामुळे खूप सारे कपडे ना जमा झालेले आहेत. सगळ्यांचे टॉवेल म्हणजे हजबंडचे T shirt, pant, track pant वगैरे खूप सारे आहेत. ऑलरेडी मी ना एक मशीनचा लॉट लावलेला, तो धुवून झालेला, पण मी तो त्या क्लिप पण म्हणजे व्हिडिओ शूट केला होता, पण काय माहीत जेव्हा व्हिडिओ एडिटिंग करायला आले ना मी व्हिडिओचं, म्हणजे मी स्पीड जरी वाढवली ना ते एकदम स्लो मोशनमध्ये दाखवते, माहीत नाही माझ्याकडून कदाचित चुकून म्हणजे मी कॅमेरा सेट करतेवेळी व्हिडिओच्या ऐवजी दुसऱ्या कुठल्या ऑप्शन थ्रू मी व्हिडिओ शूट केला असेल मे बी, त्यामुळेच असा प्रॉब्लेम आला असेल. लगभग मला बऱ्याचशा क्लिप डिलीट कराव्या लागल्या ह्याच रिझनमुळे.
तर इथे बेडशीट वगैरे टॉवेल धुवून झालेले, तर म्हणलं बेडशीट टॉवेल वगैरे टाकून घेऊ, कारण ऊन चांगलं आले, छान आलेलं आणि आमच्या गॅलरीमध्ये जास्त वेळ ऊन राहत नाही. तर सकाळी सकाळी लवकर कपडे टाकली ना तर लवकर सुकतील, नाही तर मग उशीर होतो. आणि ही जी क्लिप बघू शकताय तुम्ही, ही कुर्ती टाकते वेळी ह्याच सिच्युएशनमध्ये ना माझे बरेचसे आजच्या व्हिडिओचे जे क्लिप आहेत शूट झालेले, त्यामुळे मला डिलीट करावं लागलं. आणि परत इथे पण बघू शकताय तुम्ही, हे सेम पोझिशन आहे, म्हणून मी बराचसा भाग आजच्या व्हिडिओचा मला डिलीट करावा लागला, न म्हणजे मला करायचा नव्हता पण करावा लागला ह्या रिझनमुळे. तर इथे बॅग वगैरे काढली कपड्यांची आणि माझा छोटासा हेल्पिंग हँड तुम्ही बघितलाच असेल, श्रियो म्हणजे बारीक सुरीक कामामध्ये खूप हेल्प करतो न सांगता, म्हणजे त्याला आवड पण आहे कामाची. बरेचसे कपडे म्हणजे इकडे मी बाथरूममध्ये जे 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 कपडे टाकायचे होते मी गॅलरीमध्ये बसून काढून दिले आणि त्यांनी सगळे कपडे बाथरूममध्ये नेऊन टाकले. आणि मग लास्टला राहिलेले कपडे धुतलेले वगैरे होते, पोरांचे नवीन कपडे घड्या घातलेले, ह्या सगळे कपड्या घड्या घालून मला म्हणजे कपाटात ठेवून दिले ना मग, आणि म्हणजे आवरून जाईल पसारा. उलट काय होतं ना, आपले घर एकतर लहान सिटीमधले आणि असा पसारा पडला ना बघायला तर अजिबात चांगलं वाटत नाही. एवढं म्हणजे मला कालपासून होत होतं की बॅग कधी रिकामी करू, कधी रिकामी करू. कालच मी एक हजबंडची बॅग जी होती ना ती रिकामी करून ठेवलेली, पण ही एक बॅग आणि दुसरी एक छोटी बॅग होती, दोन्ही बॅगा रिकाम्या करून घेतल्या. तर माझी काही अशी म्हणजे लगभग चालू होती गावावरून आल्यानंतर आणि पूर्ण दिवस कामात कुठे गेला काही समजलंच नाही, एवढी कामं पडलेली, पूर्ण व्हिडिओ शूट करणं तर पॉसिबल नाही. तर चला ह्यासोबतच आले मी व्हिडिओच्या एंडला. होप करते आजचा व्हिडिओ तुम्हाला पसंत आला असेल, तर आवडला असेल तर एक लाईक करा, नवीन असेल चॅनलवर सबस्क्राईब करू शकता. मी भेटते तुम्हाला नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.